मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः अभ्यासतो आहोत. आजपर्यंत झालेले महाराजांच्या चरित्राचे सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरची प्लेलिस्ट तुम्ही ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केली म्हणजे तुम्हाला अगदी पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व व्हिडिओ, सर्व चरित्र भाग एक एक करून क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी ओपन केली तरी ही प्लेलिस्ट तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर ते ओपन होईल आणि तुम्ही एक एक भाग क्रमशः महाराजांच्या चरित्राचा ऐकू शकाल. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनल गेल्या अनेक वर्षापासून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचा आणि वाङ्मयाचा प्रचार प्रसार कार्य करीत आहे. अगदी न चुकता दररोज सकाळी पाच वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं दैनंदिन प्रवचन आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरून प्रकाशित करतो. त्याचप्रमाणे दररोज दुपारी अकरा वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचा भाग क्रमशः आपण आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलहून प्रसारित करतो. व्हिडिओच्या खाली तुम्हाला thanks नावाचं बटन दिसत असेल. या thanks नावाच्या बटनाचा उपयोग करून तुम्ही आम्हाला आर्थिकदृष्ट्या प्रोत्साहन देऊ शकता.
त्याचप्रमाणे आम्ही आमच्या या चरित्राच्या भागामध्ये पुढे आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे. या मोबाईल नंबरवर देखील तुम्ही गुगल पे आणि फोनपेद्वारे आम्हाला आर्थिकदृष्ट्या प्रोत्साहित करू शकता. तुम्ही जी देणगीची रक्कम आम्हाला देता त्या देणगीच्या रकमेतून आम्ही सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक आणि धार्मिक कार्याकरता या रकमेचा विनियोग करीत असतो आणि विविध उपक्रमांचं आयोजन करीत असतो. आपण कोणत्याही माध्यमातून आम्हाला प्रोत्साहित करू शकता. एवढी एक सूचना आपल्या सगळ्यांच्या पायावर ते आम्ही आज ठेवू इच्छितो, यापूर्वीही ठेवलेली आहे. चला तर मग आजचा महाराजांच्या चरित्रातला काय कथा प्रसंग आपल्याला ऐकायला मिळतो ते आपण पाहूयात. श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या चरित्रातले महाराज गोंदवल्याला काशी यात्रेहून वापस आल्यानंतरचे सध्या प्रसंग आपण पाहतो आहोत. एकदा काही मंडळींनी गोंदवल्याला थोरल्या रामासमोर नामजपाचं अनुष्ठान केलं. दहा दिवसांनी ते पूर्ण झालं. अकराव्या दिवशी त्याची सांगता करावी असं मंडळींनी ठरविलं आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कानावर तसं घातलं. श्री महाराजांनी त्याला रुकार दिला आणि तयारी करायला सांगितलं. मंडळींनी सर्वांकडून वर्गणी गोळा केली. श्री भागवत नावाचे गृहस्थ होते. त्यांनी आपल्या पत्नीचा एक दागिना गहाण टाकला आणि बरेच रुपये उभे करून त्यामध्ये भर घातली. सर्वजण मोठे खुशीत होते. संध्याकाळी श्री महाराजांनी दुसऱ्या दिवशीच्या पारण्याबद्दल काय व्यवस्था केली याची सहजपणानं चौकशी केली. तेव्हा वर्गणीची आणि गहाणाची हकीकत महाराजांना समजली. ती ऐकून महाराज मोठ्या नाराजीनं म्हणाले, मला हा असा व्यवहार अगदी नापसंत आहे. माझा राम भिकारी का आहे? तुमच्या वर्गणीची जरूर का त्याला वाटेल? ते काही नाही. पहिल्यानी हे सर्व पैसे ज्याचे त्याला परत करा, मग राम देईल त्यात सांगता करा. पैसे गोळा करून परमार्थ होत नसतो. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे पैसे ज्याचे त्याला परत देण्यात आले. पण हळूहळू एक एक जिन्नस रामासमोर येऊन पडला आणि मोठ्या थाटानं या अनुष्ठानाची सांगता पार पडली. लोकवर्गणीतूनच सांगता झाली, मात्र ऐच्छिकदृष्ट्या जी लोकवर्गणी वस्तू स्वरूपात रामासमोर आली त्यातून या अनुष्ठानाची सांगता झाली. श्री तात्यासाहेब दामले यांची श्री महाराजांशी विशेष सलगी होती. एकदा श्री महाराजांना एकटं पाहून तात्यासाहेबांनी त्यांना विचारलं, महाराज सध्या पोचलेले संत कोण आहेत?
यावर श्री महाराजांनी मोठं गोड उत्तर दिलं. महाराज म्हणाले, तुम्ही असं का विचारता? यावर दामले म्हणाले, काही नाही, सहज विचारलं, पण कळावं एवढीच इच्छा आहे. त्यावेळेला श्री महाराज म्हणाले, आता या काळात संत ही वस्तू पाहायला मिळणं कठीण आहे. पूर्वी माणसं देवाचं अस्तित्व मानायचे म्हणून संत देखील झाले, पण सध्या देवाचंच अस्तित्व लोक मानित नाहीत. आता रामालाही लोक सांगतील की तू राम आहेस हे असं मॅजिस्ट्रेटचं सर्टिफिकेट आण तर आम्ही तुला मानू, तू राम आहेस असं प्रमाणपत्र आम्हाला जर आणून दिलं तरच आम्ही तुझ्यावर ते विश्वास ठेवू. ही जी माणसांची आजची प्रवृत्ती झाली, ही प्रवृत्ती माणसांच्याच आध्यात्मिक उन्नतीला धोकादायक आहे. हारीगावचे रामराव देशपांडे यांच्या बाबतीतला प्रसंग तर फार महत्वाचा आहे. श्री महाराजांचे आणि देशपांड्यांचे पूर्वीपासून ऋणानुबंध होते. रामरावांना मूलबाळ नव्हतं. नवरा बायकोंनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची प्रार्थना केली तेव्हा ते म्हणाले की बाई, तुमच्या कुंडलीमध्ये तुमच्या नशिबात संतती योग नाही, राम ठेवील त्यात आनंदात राहावं, आहे त्यात समाधान मानावं. पण बाई काही ऐकेना. तेव्हा श्री महाराज इतकं बोलले, बरं काही हरकत नाही, पुत्रमुख पाहाल. दोन वर्षांनी बाईला मुलगा झाला खरा, पण तिसऱ्या दिवशीच तिनं देह ठेवला. मुलगा चौदा वर्षाचा झाल्यावर रामराव सुद्धा रामाघरी जाते झाले आणि मग तो मुलगा गोंदवल्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्याकडे आला. श्री महाराजांनी त्याला मंत्र दिला आणि वाडीला जाऊन दीड कोटी जप करून यायला सांगितलं. त्याप्रमाणे तो वाडीला गेला. एक वर्षात त्यांनी जप पूर्ण केला आणि तो गोंदवल्याला आला. तिथं गोंदवल्याला आल्यानंतर पाणी भरणं, लाकडं आणणं, झाडणं, सारवणं इत्यादी पडेल ती कामं तो करू लागला. स्वयंपाकघरातील बरीचशी जबाबदारी, बरीचशी कामं तो करायचा. अगदी जरुरीशिवाय तो कोणाशी बोलत नसायचा. हे त्याचं खूप मोठं वैशिष्ट्य. वर्ष दीड वर्षानंतर त्याला अचानक एके दिवशी एकाएकी ताप आला. काही जुलाब झाले आणि त्याची नाडी सुटली. तो मृतवत पडला होता. त्याचा श्वासोच्छवास बंद झाला. कुणीतरी महाराजांच्या कानावरती ही गोष्ट घातली. महाराज त्या ठिकाणी आले. महाराजांनी त्याचा हात हातात घेतला. हाताला नाडी लागत नव्हती. महाराजांनी श्रीराम म्हणून डोळे मिटले आणि महाराजांच्या डोळ्यातनं दोन अश्रू त्याच्या अंगावर ते पडले.
जवळ जाऊन त्याच्या कानात श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले, नारायणा, अनुसंधानात आहेस ना? आणि मग त्यावेळेला त्या प्रेतानं सुद्धा मान हलवली आणि होय असं मानेनच खुणावलं. नंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्याला बस्ता केला, त्याच्या हातामध्ये जपाची माळ दिली. तेव्हा सर्वांसमक्ष त्या बसविलेल्या प्रेतानं सुद्धा रामनामाची माळ ओढली. नंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी कलश भरून पाणी त्याच्या डोक्यावर ते ओतलं. श्री महाराज जमलेल्या सगळ्या लोकांना म्हणाले, बघा, श्रद्धा असावी ती ही अशी, साधना असावी तीही अशी, उपासना असावी तीही अशी आणि विश्वास असावा तोही हा असा. अशी श्रद्धा, अशी साधना, अशी उपासना, असा विश्वास असेल तर जीवनमुक्त व्हायला वेळ लागत नाही. हा हारीगावच्या रामराव देशपांड्यांचा नारायण नावाचा मुलगा खऱ्या अर्थानं जीवनमुक्त झाला आहे. सर्वांनी याला नमस्कार करावा. याला म्हणतात नामाचा अभ्यास. प्राण गेल्यावर सुद्धा देखील नाम मागे राहतं, सगळ्याच्या शेवटी ते जातं. असा अभ्यास करणाऱ्याला भगवंत काही दूर नाही, असा उपदेश श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी या क्षणी सर्वांना केला. जमलेल्या सर्वांनी त्याला नमस्कार केल्यानंतर महाराजांच्या देखरेखीखाली त्याचा अंत्यविधी झाला. कुठे आजच्या समाजातल्या मानवांची अश्रद्ध, अविश्वास असणारी प्रवृत्ती किंवा भगवंताची प्रापंचिक गोष्टींकरता व्यवहार करण्याची प्रवृत्ती आणि कुठे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या सहवासातल्या या जीवनमुक्त अवस्थेला पोहोचलेल्या साधकांची अध्यात्मासाठी अध्यात्म ही प्रवृत्ती, ही प्रवृत्ती वाढली पाहिजे. या प्रवृत्तीचे लोक जर समाजामध्ये निर्माण झाले तर या समाजाचं कल्याण होण्याकरता वेळच लागणार नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र अभ्यासायचं, ते अशा साधकांच्या जीवनातले प्रसंग आपल्याला कळावेत आणि त्या प्रसंगाचा आपल्या अंतःकरणावर ते काहीतरी परिणाम व्हावा आणि आपली अध्यात्मातली थांबलेली प्रगती कुठेतरी सुरू व्हावी, म्हणून हा महाराजांच्या चरित्र प्रचाराचा खटाटोप. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे चरित्र तुम्हाला नित्य ऐकण्याकरता तुम्ही आमचं गुरुकुल शिक्षा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला अगदी विनामूल्य सहजगत्या प्राप्त होईल. तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही तुमचा स्वतःचा असा एखादा श्री ब्रह्मचैतन्य चरित्र या नावाचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा.
या ग्रुपमध्ये तुमच्या परिचयाच्या मंडळींना सहभागी करा आणि दररोज यूट्यूबवर आपण जो व्हिडिओ प्रसारित करतो त्याची लिंक त्या ग्रुपवर ते टाका, म्हणजे अनेकांपर्यंत तुम्हाला हे चरित्र सहजगत्या पोहोचविता येईल. महाराजांच्या चरित्र प्रसाराच्या या गुरुसेवेमध्ये तुम्हाला देखील सहभागी होता येईल. तुम्हाला आजचा महाराजांच्या चरित्रातला हा सर्व कथाभाग कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करताना स्वतःचं नाव, गाव, पत्ता लिहायला विसरू नका, म्हणजे आम्हालाही कळेल की आम्ही सुरू केलेला हा उपक्रम नेमका कोणाकोणापर्यंत, कोणकोणत्या गावांपर्यंत पोहोचला आहे. सर्वांच्या चरणी एवढी एक विनंती करून आजचा हा भाग श्री महाराजांच्या पायावरती वाहूयात आणि इथेच थांबूयात. उद्या पुन्हा दुपारी अकरा वाजता महाराजांच्या चरित्रातले नवीन कथाप्रसंग घेऊन महाराजांची सेवा करूयात. तोपर्यंत सर्वांना श्रीराम समर्थ, जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.